हॅलो, चला बघूया कसं वापरायचं रोटाहॅलर. हे भारतामध्ये अधिक वापरलं जाणारं प्रॉडक्ट आहे. अगदी सोपी पद्धत आहे. तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचं आहे इन्सर्ट, रोटेट आणि इन्हेल. रोटाहेलरमध्ये असलेले भाग म्हणजे माउथपीस, रोटाकॅप होल, फिन आणि बेस. चला पुढे बघूया. सुरुवातीला रोटाकॅप चौकोनी छिद्रामध्ये बसवा आणि पारदर्शक भाग खालच्या बाजूला ठेवा. आता रोटाकॅप आणि छिद्राची पातळी एक होण्यासाठी जोर लावून खाली दाबा. आता एका हातात माउथपीस पकडा आणि बेसचा भाग घट्ट फिरवून बसवा. बघा, फिनमुळे रोटाकॅपचे दोन भाग वेगळे होतात आणि पारदर्शक रोटाहेलरमधून स्वच्छ दिसून येईल. झालं तर मग हे वापरण्यासाठी तयार आहे. सरळ बसा किंवा ताठ उभे राहा. श्वास तुमच्या तोंडाद्वारे पूर्णतः बाहेर सोडा. दातांच्या मधोमध रोटाहेलरचा माउथपीस बसवा. तुमचे ओठ त्याभोवती घट्ट दाबा आणि तुमचं डोकं थोडंसं मागे करा. जमेल तेवढा पटापट श्वास घ्या आणि खोलवर घ्या. रोटाहेलर तोंडातून बाहेर काढा आणि श्वास दहा सेकंद रोखून ठेवा किंवा तुम्हाला शक्य असेल तितका वेळ, आणि मग नेहमीप्रमाणे श्वास सोडा. रोटाहेलरमध्ये थोडीशी पावडर शिल्लक राहिली असेल तर दुसऱ्यांदा इन्हेलेशनसाठी आधी केलं तसंच पुन्हा एकदा करा. जर आणखी एका डोसची गरज असेल तर नवीन रोटाकॅप पुन्हा रोटाकॅप होलमध्ये बसवा. याने आधीची राहिलेली रोटाकॅप रोटाकॅप होलमध्ये ढकलली जाईल. आधी सांगितल्याप्रमाणे सगळ्या कृती पुन्हा करा आणि रिकाम्या रोटाकॅप्स काढल्यानंतर रोटाहेलरचे दोन भाग पुन्हा एकदा जोडून ठेवा. बास एवढंच. बघा, आहे की नाही सोपं? हं? <laughs> इन्सर्ट, रोटेट आणि इन्हेल. महत्वाच्या सूचना. प्रत्येक डोसनंतर पाण्याने गुळणी करा आणि थुंकून टाका. रोटाहेलर स्वच्छ करा किमान आठवड्यातून एकदा. रोटाहेलरचे दोन भाग वेगळे करा आणि नळाच्या वाहत्या पाण्याखाली धरा आणि खळबळून धुवा. जास्तीचं पाणी काढून टाका आणि हवेवर कोरडं करा. दर सहा महिन्यांनी जुनं रोटाहेलर बदलून नवीन घेणं गरजेचं आहे. रोटाहेलर पॅकमधलं रुग्णांसाठीचं माहितीपत्रक नक्की वाचा आणि लॉग इन करा ब्रीथ फ्री डॉट कॉमवर किंवा कॉल करू शकता nine eight seven three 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 five five seven सेवनवर.